तर नमस्कार मित्रांनो, मी आणि भाऊ चाललो होतो पुण्याला एका कार्यक्रमासाठी. आपल्या बाईकवरच चाललो होतो मस्तपैकी. असं गार गार हवा लागत होती मग एकदम हायवेला. ऊन पण होतं थोडंसं. त्यानंतर आम्ही पेट्रोल भरण्यासाठी थांबलो. त्यानंतर आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी पोचलो. कार्यक्रम तो एका कंपनीचा होता. आमच्यासोबत आमचे पाहुणे पण होते राहूचे. त्यानंतर हा हॉल एकदम असला एकदम भारी होता, AC hall होता. त्यानंतर कार्यक्रम पण एकदम असा भारी झाला एकदम. त्यांची भाषणं वगैरे झाली, एकदम भारी कार्यक्रम झाला एकदम.
आता कार्यक्रम वगैरे झाला सगळा. काही इथं पार्किंगला गाडी लावली आहे पलीकडे साईडला आणि इथं इथं जोडीदार आमचा बसला एक काका, दिसला का किशोर शेठ, सोनू शेठ भांग पाडत चालल्यात पुढं. चलो, बर्गर किंग. आता लई दिवसांनी आलोय बर्गर किंगला बर्गर खाण्यासाठी. तर चलो, आता बघू पुढं काय काय होतंय, किती गर्दी आहे. चलो, बर्गर पण दाखवतो कसा आहे बर्गर किंगचा. बघा किशोर शेठ. चलो.
त्यानंतर आम्ही पोचलो बर्गर किंगला. बापरे, एवढी गर्दी, तुफान गर्दी होती बर्गर किंगला. पुण्यातला नंबर 1 बर्गर किंग आहे हा. मग इथं मी लाईनला थांबलो आहे बर्गरची बी. त्यानंतर बर्गर आम्ही ऑर्डर दिली आहे. ऑर्डर यायची वाट बघत होतो. फायनली ऑर्डर आली आहे. तर 2 जम्बो बर्गर मागवले होते, मसाला फ्राईज. त्यांना बिल दिलं. 2 मसाला फ्राईज, चिकन जम्बो बर्गर 2, एक मिनी बर्गर मागवला होता. बर्गर पण असा क्वालिटीचा आहे ना, पुण्यातला एक नंबरचा बर्गर आहे. तुफान गर्दी असते हा बर्गर खाण्यासाठी. एकदम क्वालिटी, मस्त फ्राईज मसाल्यातले, त्यासोबत कॅचअप दिलं होतं. हा बर्गर. त्यानंतर न मागवला डिओ, माउंटन डिओ, त्यासोबत थंडगार पिण्यासाठी मस्त एकदम. त्यानंतर आम्ही परत घरच्या यांनी चाललो परत घरी. मस्त आहे पुण्यातलं वातावरण, एकदम झाडी, एकदम मस्त आहे. त्यानंतर आम्ही थांबलो Apple juice पिण्यासाठी. मांजरी येते थंडगार हा मस्तपैकी Apple juice हा चमच्यामध्ये मध्ये येत होता. असं बोटाने त्याला धरला, मस्तपैकी Apple juice थंडगार एकदम आनंद घेतला. त्यानंतर आम्ही पोचलो उरुळीत. उरुळीत एवढं ट्रॅफिक होतं ना, एवढी रांग, एवढं जवळजवळ दीड ते 2 किलोमीटर रांग लागली होती गाड्यांची. आज संडे असल्यामुळे तिथला रविवारचा बाजार असतो उरुळीतला, त्यामुळे एवढी गर्दी आहे, गर्दी रांग, एवढं ट्रॅफिक. जवळजवळ तिथं अर्धा तास तिथंच गेला. सर्व्हिस रोड आहे हा, या सर्व्हिस रोडने आम्ही चाललो होतो. तिथं पण फोर व्हीलर चालल्या होत्या तिकडून पण.
इथं ब्रॅकेट लावलं होतं पोलिसांनी आडवं, फोर व्हीलर न येण्यासाठी. असली जबरदस्त गर्दी असते उरुळीत, उरुळी कांचनमध्ये. बघा, बघू शकता तुम्ही किती मोठी रांग आहे, कुठून रांग होती ती, असली जबरदस्त गर्दी होती तिथं, खतरनाक.
आता डायरेक्ट घरी आलोय, लय दमलो एकदम. आता बरीचशी गावात पण थोडीशी कामं होती, ती कामं वगैरे केली. केस असे पारी झाल्यात हा ह्यांनी डोळ्यांनी सगळी कडक कडक. आता हातपाय वगैरे धुतो, मस्त फ्रेश होतो. त्यानंतर ना आता किती वाजले बघू शकता, 6:45 झाले आता जवळजवळ. तर चलो ब्लॉग आता इथेच एंड करूयात. Bye bye.